लोणंद येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाने साकारली समाजसेवेची प्रेरणादायी भावना. नगरीचे कार्यक्षम माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव तात्या शेळके पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दीपक जाधव मित्र परिवारतर्फे वही तुला करण्यात आली होती. लोणंद येथील बौद्ध विहार येथे समस्त खरात हितकरी संस्थेतर्फे गेली 2 ते 3 वर्षापासून गोरगरीब मुला मुलींना इंग्रजी विषयाचे ज्ञान मिळावे म्हणून मोफत शिक्षण देण्याचे कार्य चालू असलेल्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिक्षणाचे वाटप करण्यात आले. लहान मुला मुलींना इंग्रजी बोलताना पाहून मुलांना शिक्षण देणाऱ्या कांबळे मॅडम यांनी घेतलेले कष्ट, मेहनत दिसून येते. कांबळे मॅडम तसेच या संस्थेचे कार्य खूप कौतुकास्पद आहे. समस्त खरात हितकरी संस्थेला व शिक्षकांना लक्ष्मण तात्या समर्थक यांच्यातर्फे पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी NC Kharat यांनी तात्यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले. ते म्हणाले, लोणंद नगरीच्या चांगल्या कार्यात कायम तात्यांचा हातभार असतो. राजकारणाबरोबर समाजकारणाची जोड असलेले नेते म्हणजे तात्या. तात्यांना पुढील वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत. या कार्यक्रमास राष्ट्रवादी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष दयाभाऊ खरात, लोणंद नगरीचे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष व नगरसेवक रवींद्र क्षीरसागर, NC Kharat, advocate Gajendra Musale, advocate Kharat, Shashikant Kharat, Rohan Dhaygude, Bhavesh Doshi, Deepak Parkhe, Vinayak Telkar, Datta Bhoite, Vitthal Tengde, Raju Kharat, Kamble madam Gorad, advocate Ganesh Shelke Patil हे उपस्थित होते. क्रांती सूर्य न्यूज चॅनेल, सातारा.